जय हिंद. मी आपल्या सर्वांचा मित्र अक्षय राजा ताठे. संपूर्ण महाराष्ट्रात आणि मराठवाड्यात हैदराबाद गॅझेट विषयी अनेक संभ्रम आहेत, चर्चा आहेत. याच विषयी आपल्यासोबत मराठवाड्याच्या मराठा आरक्षणावर कार्य करणारे आणि त्यांच्या जवळपास तीस वर्षापासून आरक्षणावर ज्यांचं काय म्हणतात त्याला कार्य आहे अशा असलेले किशोरजी चव्हाण आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की हैदराबाद गॅझेट म्हणजे काय आणि खरंच या हैदराबाद गॅझेटचा मराठवाड्याला फायदा होणार आहे का, असे अनेक प्रश्न आहेत, ते जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
सर्वांना जय शिवराय.
खरं तर अनेक वर्षांपासून हा एक प्रश्न आहे की हैदराबाद गॅझेट म्हणजे काय आणि हैदराबाद गॅझेटचा खरंच मराठवाड्याला फायदा होणार आहे का?
नक्कीच फायदा होणार आहे. सर्वप्रथम मराठवाड्यातील मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून आपली औरंगाबाद उच्च न्यायालयात याचिका आहे. मराठवाड्यातील आरक्षणावर आपलं अनेक वर्षापासून काम आहे. सर्वात महत्त्वाचे की दोन हजार एकवीसला ज्यावेळेस मराठा आरक्षण सुप्रीम कोर्टाने नाकारलं तर आपल्यामुळं एकमेव पर्याय होता की मराठवाड्यातील हक्काचं आरक्षण आपल्याला परत द्या. राहिला हैदराबाद गॅजेट, जे आपले मराठवाड्यातील आरक्षणात जे दहा पंधरा वीस पुरावे प्रामुख्याने आहेत त्याच्यात एकमेव हैदराबाद गॅजेटचा उल्लेख आलेला आहे आणि म्हणून ते महत्त्वाचं आहे. आता हैदराबादचं गॅजेट ह्या आंदोलनाच्या नेत्यांनी विचारलंय की बा हैदराबादचं गॅजेट लावा, गॅजेट लावा, सरकारने घोषणा केलेली आहे. आणि विशेष करून आम्ही मुंबईला जाण्यापूर्वी आपणच आमची मुलाखत घेतली होती मुंबईला आंदोलनाला जाण्यापूर्वी, आणि आपण त्यावेळेस म्हणलं होतं की आरक्षणाचा विषय सुटेल, फक्त मराठवाड्यातील मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटेल, बाकीचे प्रश्न सुटणार नाही.
हम्म. बरोबर.
ही स्पष्ट भूमिका घेऊन आपण आंदोलनात गेलो. समाजाचं आपलं मुंबईला आंदोलन केलं मनोज दादांनी, सरकार तिथं आलं, सरकार झुकलं, जी आर घेऊन आलं सरकार.
हम्म.
जी आर घेऊन आल्यानंतर आम्ही तिथं खाली होतो. जी आर काही आपल्या हातात आला नाही, कोणी आपल्याला दाखवला नाही. पण मनोज दादाने हा एक प्रश्न विचारला तिथे की तुमचं आयुष्य याच्यात गेलेलं आहे मराठवाड्याच्या आरक्षणावर काम करताना, तर तुम्ही या संमती देता का नाही देता? तर मी त्यांना एक विचार फक्त स्पष्ट सांगितलं की सरकारकडून आपल्याला जी आर सुधारण्यासाठी वेळ घ्या. आणि मनोज जरांगे पाटलांनी विखे पाटलाची चर्चा केली आणि शासनाने आपल्याला वेळ दिलेला आहे. वेळ दिल्यामुळं काय झालं, ही पहिली पायरी जी आरची आपण आपल्यासाठी चांगली धरूया आपण. आता दुसरा प्रश्न काय राहिला की ह्या जी आर मध्ये परंतु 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 आहेच, शंभर टक्के परंतु आहे. पण आपण काय म्हणलं की एक जी आर निघाला, विखे पाटलांनी शब्द दिला आहे. अजून एक सांगतो की दवाखान्यात ज्यावेळेस विखे पाटील आले होते त्यावेळेस विखे पाटलांनी सांगितलं की तुमचे काही माणसं येत असेल चर्चेला, काही सुधारणा असेल तर तुम्ही पाठवा. त्या गोष्टीलाही आता तीन ते चार दिवस झालेले आहे. आता मनोज पाटील कुठे गेले?
अंतराळ.
आंतरवालीला गेले. मनोज पाटील आंतरवाली गेल्यानंतर काय सांगितलं की सतरा सप्टेंबर पासून मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र वाटण्यास सुरुवात करा.
माझ्याकडे हा प्रश्न पडला आहे की तुम्ही सुधारणाच करणार नाही, सुधारणा करून जी आरच नवीन मिळणार नाही, तर ज्याच्या नोंदी नाही आहेत त्यांना त्याचा फायदा कसा होणार आहे? तर मनोज जरांगे पाटलाला आमची विनंती आहे, कमीत कमी ह्या दोन दिवसात तुम्हाला ज्यांना पाठवायचं त्यांना पाठवा, त्यांच्यासोबत आम्ही जाऊ, तुम्ही म्हटले तर आम्ही जाऊ, आणि आम्ही गेलो तर आम्हाला शंभर टक्के आत्मविश्वास आहे की आपण अशा काही सुधारणा करू की ज्यामुळे ज्यांच्या कुणबी नोंदी नाही आहे त्यांना ते प्रमाणपत्र मिळण्यासाठी फायदा होणार आहे. तर यापुढची जबाबदारी मनोज जरांगे पाटलांची आहे.
ते प्रमाणपत्र कशा पद्धतीने मिळू शकतात? म्हणजे आता समजा आता माझं गाव आहे एक्स वाय झेड गंगापूर तालुक्यात, तर गंगापूर तालुक्यातल्या माझ्या गावात मला नोंदी सापडायची असेल तर काय करावं लागेल?
हम्म.
हा साधा प्रश्न अनेक लोकांचे आहे की नोंदी मिळवण्यासाठी काय काय करावं लागेल बा? की आता माझा प्रश्न आहे की गावात आता आमच्याकडे सातबारा नाही, नोंदी नाही किंवा दस्तावेज आमचे भेटत नाहीये, तर काय करावं लागेल?
हे दोन तीन मुद्दे आपण त्याच्यात घेतलेले आहे, नातेसंबंध घेतलेले, बाकीच्या गोष्टी घेतलेल्या आहे. पण प्रम-, मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं तुमच्या किंवा एकनाथ शिंदे साहेबांनी काय सांगितलं की समजा आपण चार भाऊ आहे, यांचं सापडलंय आणि माझ्याकडे काहीच नाही, शेती अमकं ढमकं काहीच नाही, पण माझ्या एका भावाकडे आहे, मग, मग, मग मी तो नेऊन देईल का, हा माझा नातेवाईक आहे. पण प्रश्न काय आला, आतली बोंब काय ज्या तो रक्ताचा नातेवाईक आहे.
हम्म.
मुख्यमंत्री काय म्हणे, सरसकट मिळणार नाही, प्रतिज्ञापत्रावर आरक्षण मिळणार नाही. मग हे तर पहिलं पण चालूच आहे ना, कायदा पहिलेच आहे, शिंदे समिती सुटते, त्याच्यामुळं काही प्रमाणपत्र आपल्याला मिळतातच आहे. मग याच्यात नवीन काय? तरी आमच्यासारख्यांना असं वाटतं की ज्यावेळेस सरकारकडून तुम्ही वेळ घेतलेली आहे, कोणी मनोज जरांगे पाटलांनी कशासाठी वेळ घेतली, जी आर मध्ये काही सुधारणा करा. आता ह्या जी आर मध्ये काही सुधारणा झाल्या समजा, त्याचा उपयोग सर्वसामान्य मराठ्यांना होत असेल आणि हे आम्ही करायला सांगायला, पण आज मी सांगणार नाही. त्या जी आर मध्ये काय सुधारणा करायच्या त्या आम्ही सांगणार नाही, कारण हे आत्ता सांगितलं तर हे सगळं पांगून जातं त्याच्यातलं. तर मनोज जरांगे पाटलांनी जे शिष्टमंडळ पाठवायचं लवकर पाठवा, त्यांनी आम्हाला सूचना केली तर आम्ही जायला तयार आहे, नाही तर हैदराबादच्या गॅजेटचा उपयोग आपल्याला काही होणार नाही. अशातला
अं, तुमचं म्हणणं बरोबर आहे. हैदराबाद गॅजेटचा शिष्टमंडळकडं तुम्हाला काही विखे पाटलांचा काही कॉल वगैरे आला असेल ना की शिष्टमंडळाने तुम्ही या अभ्यासकांना त्यांनी विनंती केली होती दोन तीन दिवसापूर्वी, स्व स्वयं स्व स्वतः तुम्ही जाऊ शकत होता.
हे पहा, दोन मा जाऊ शकतो ना आम्ही स्वतःहून शकतो, पण आता आम्ही मनोज जरांगे बरोबर आहे ना, का बरं जरांगे बरोबर आहे आम्ही?
तुमचा तर वाद होता ना, तुम्ही तर म्हटले होते की बाबा मतभेद होते किंवा, आणि आता तुम्ही सोबत आलात, याविषयी काय सांगणार?
नाही ठीक आहे ना, आमचे वाद तर हो झालेले, हे आताही वादाचाच मुद्दा आहे ना. आता वाद का बरं होऊ राहिला? आम्ही समाज म्हणून मनोज जरांगे पाटलाबरोबर सोबत आहे.
आम्हाला विचारला म्हणून त्यांनी वेळ बी घेतला समजा सरकारकडून, आणि वेळ ह्या वेळेकडं कुणाला पाठवतच नसेल मनोज जरांगे पाटील तर सुधारणा कशी होणार? सामान्य मराठ्यांना जे जी आरचा फायदा कसा होईल? मग आला ना वाद वैचारिक, आम्ही तो वैचारिक वाद म्हणतो, हे तर भविष्यात होणारच आहे, भावाभावाचे चालतात. हे आपण तर सारा छत्तीस शहराचे लोक एकत्र आलेलो आहेत, पण मनोज जरांगे पाटील आंदोलनाचा नेता आहे, तो नेता असल्यामुळं त्या नेत्याची काळजी आमच्यासारख्याला बी ना. आम्ही अनेक वर्ष मराठवाड्याच्या आरक्षणावर काम केलेलं आहे, आमची याचिका पण होती, याच्यातल्या डिटेल्स आम्हाला माहिती आहे, बाकी कुणाला माहिती नाही. मी आता जाहीर सांगतो, बाकीच्या कुणालाच मराठवाड्याचं आरक्षण, मी तर म्हणतो ना हक्काचा मराठवाड्यातील आरक्षण आम्हाला परत द्या, आणि हे मिळाल्यानंतर आपण बॅकलॉग शिक्षण आणि नोकरीच्या भरण्याच्या तयारीचा विषय घेण्यास तयार हो, पण पहिले मिळतो द्या. आता मनोज जरांगे जोपर्यंत पाठवत नाही विखे पाटलाकडे तोपर्यंत सुधारणा होणार नाही. सुधारणा झाल्या नाही तर सर्वसामान्य मराठ्याला कुणबी जात प्रमाणपत्र मिळणार नाही. अशा परिस्थितीत आजचा दिवस आलेला आहे. लवकरात लवकर मनोज जरांगे पाटलांनी शिष्टमंडळ पाठवावं असं मला वाटतं.
मग तुम्ही त्यांच्याशी संपर्क करून कॉल करू शकता ना की बाबा जायचं आहे, अशा अशा पद्धतीचा विचार आहे, मग त्याविषयी चर्चा होत नाही का?
अहो, मुंबई आल्यापासून आम्ही दवाखान्यातच आहे ना, आम्ही सोबतच आहे ना, असं काही नाही की सोबत आमची चर्चाही झाली. तर मी आंतरवालीला जातो, आंतरवाली झाल्यानंतर आपण लगेच आपण तिथं जाण्याचा प्रयत्न करूया असं स्वतः म्हणले ना. आपण आंतरवालीत गेलो, आता दुसरा दिवस निर्माण झाला आणि सतरा तारीख त्यांनीच म्हणले. आता राहिले किती, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, सतरा. तर या सुधारणा करायच्या, सुधारणा करतात शासन जी आर काढेल आणि जी आर नवीन काढल्यानंतरच मनोज जरांगे म्हणण्याप्रमाणे प्रमाणपत्र मिळण्याची शक्यता आहे. नाही तर मग अजिबात होणार नाही. पुन्हा मग फसवणूक, आमकं ढमकं, मग सामान्य मराठ्यांना थोडं विचलित झालं ना सामान्य मराठा. हैदराबादचं गॅजेट आपण स्वीकारल्यानंतर बी जसा काही आनंद उत्सव मराठवाड्यात साजरा झाला का? अजिबात नाही झाला. वाशीला तरी आपली फसवणूक झाली तरी मराठवाड्यात आपण सगळा जल्लोष केला, आता कुठं झाला? मग लवकरात लवकर ज्या सरकारने जी संधी दिलेली आहे तिचा उपयोग मनोज जरांगे पाटलांनी करावा. तुम्ही जे विचारलंय, समजा नाहीच पाठवलं मनोज जरांगे पाटलांनी तर आम्ही आमचा प्रयत्न करणार आहे, पण आमचा प्रयत्न तिथं कमी पडेल ना. हा आंदोलनाचा नेता तुम्ही आहे, तुम्ही समाज आपल्या बरोबर आहे, तुम्ही पाठवलं कोणाला आणि त्याच्यात आम्ही असलो तर वजन पडेल तर सरकार ऐकल, नाही तर आम्ही गेलो आणि ऐकलं नाही तर काय करतात? शेवटी मनोज जरांगे पाटील आंदोलन करताय तर त्यांच्या हातानेच हा प्रश्न सुटावा असं आम्हाला वाटतं.
मग याविषयी आता तुम्हाला विश्वास आहे की बाबा तुम्ही तिथं गेल्यानंतर निश्चितच काही ना काही पदरात पडेल?
बिलकुल शंभर टक्के पडेल, आयुष्य घातलेलं आहे. आणि ही शिंदे समिती कुणामुळे निर्माण झाली? आता तुम्ही हा प्रश्न विचारला, सामान्य मराठा समाजाला काही माहिती नाहीये. ही शिंदे समिती कुणामुळे निर्माण झाली, कुणाच्या मांडणीमुळे निर्माण झाली, कुणाच्या विषयामुळे निर्माण झाली? आम्हीच आहे ना, आम्ही बोलत नाही फक्त. हो, आम्ही प्रसिद्ध माध्यमात दूर राहतोय. ही शिंदे समितीमुळे त्याचा पायच आम्ही आहे आणि आंदोलन म्हणूनच आहे. हे संयुक्त जोपर्यंत होत नाही तोपर्यंत समाजाच्या पदरात काही पडत नाही. म्हणून एकटा असं होते आंदोलन करतोय, चांगली गोष्ट आहे. आम्ही आमचं काम करतो हे चांगलं आहे. पण दो दोघं ज्यावेळेस आम्ही एकत्र आलोय मनोजने मला शिंदे मुख्यमंत्र्यांकडे पाठवलं म्हणून शिंदे समिती निर्माण झाली आणि आज काही समाजाच्या हातात प्रमाणपत्र मिळू राहिलेलं आहे. आता हैदराबादचं गॅजेट करायचं असेल तर यांनीच पाठवलं तर काहीतरी होईल, नसता याच्यातला आपल्याला उपयोग होणार नाही किंवा सतरा पासून प्रमाणपत्र मिळणार नाही. ही माझी समाज काम करताना माझी स्पष्ट भूमिका आहे.
निश्चितच लवकरात लवकर तुमची चर्चा सफल व्हावी आणि येणाऱ्या काळात तुमची बैठक होऊन मराठवाड्याच्या पदरात आरक्षण मिळावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपण आपला वेळ दिला त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद.
सर्वांना जय शिवराय.